विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीच्या काळात झालेलं काम आहे. इथले स्थानिक आमदार नितेश राणे असतील, कणकवली देवगडचे किंवा सावंतवाडीला मंत्री दीपक केसरकर असतील, या सगळ्यांनी केलेलं काम पाहता आणि लोकसभेला मिळालेला प्रतिसाद पाहता सिंधुदुर्गातल्या तिन्ही जागा महायुती जिंकेल असं चित्र आज स्पष्ट आहे. कार्यकर्त्यांनी उरलेल्या दिवसात मतदारांपर्यंत पोहोचून मतदान अधिकाधिक कसं होईल याविषयीची रचना ही आम्ही आता सुरू केलेली आहे. आम्ही या सगळ्या प्रकल्पांच्या संबंधात अगदी एनरॉनपासून स्थानिक लोकांचं नुकसान न होता स्थानिक कोकणवासियाची रोजीरोटी याचं नुकसान न होता या प्रकल्पांमधून जर मोठा रोजगार आमच्या कोकणातल्या तरुणांना मिळणार असेल तर तो आग्रहाने केला पाहिजे, हीच भूमिका महायुतीने घेतली. दुर्दैवाने सरकार आलं की उद्धव ठाकरेंची भूमिका वेगळी असते, सरकार गेलं की वेगळी असते. कोकणचा जर खराच विकास करायचा असेल तर असं मतांसाठी राजकारण करणाऱ्यांना कोकणवासियांनी दूर ठेवलं पाहिजे. कार्यकर्ते सगळ्यात खुश आहेत की सर्वाधिक उपलब्ध असणारे आमचे आमदार आहेत. म्हणजे मुंबईतच राहिले, इकडे फिरकले नाही असं कधी होत नाही. सातत्याने गावांमध्ये येत असतात, भेटत असतात, कामं विचारत असतात, करत असतात. हा फीडबॅक कार्यकर्त्यांना गावातल्या लोकांकडनं मिळतोय. ही मला असं वाटतं की सर्वात मोठी जमेची बाजू नितेश यांची त्यातली आहे. आणि या सगळ्या गावांमधली विकासाची कामं सर्वाधिक पैसा गेल्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी हा आला आणि हा तेव्हाच येतो ज्यावेळी तिथला आमदार हा अधिक सक्रिय आणि सक्षम असतो. त्यामुळे या भागातली जनता ही आमदारांच्या कामावर खुश आहे आणि त्यामुळे ते नितेश राणे यांची हॅट्रिक पूर्ण करतील हा मला विश्वास आहे. मला असं वाटतं की जी गोष्ट घडली आहे, म्हणजे महाराजांचा पुतळा कोणी काही मुद्दाम पाडत नाही, जी घडली आहे ती दुर्दैवी घटना आहे, त्याची आवश्यक चौकशी सुरू आहे आणि कोकणातला माणूस इतका नक्की विचार करतो की आपल्याला विकासाच्या या मुद्द्यावर काम मतं द्यायची असताना कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण केलं तर त्याच्याकडे तो नक्की लक्ष देणार नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विकासाची अनेक कामं ही केंद्रातून गेली 10 वर्ष, राज्यातून गेले अडीच आणि त्याच्या आधीची 14 ते 19 वर्ष यातली कामांची जर यादी पाहिली, इथे खर्च झालेला जर निधी पाहिला तर कोकणाला महायुतीच आवश्यक आहे आणि उपयोगी आहे हे त्यातलं स्पष्ट लोकांच्या मनात बसलेलं आहे. मी सुरुवातीला म्हटलं की या विधानसभा निवडणुकीत मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पूर्ण कोकण बेल्ट आहे इथून सर्वाधिक जागा 75 पैकी 60च्या वर जागा महायुती जिंकेल याची मला खात्री आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.